ही थाळी बघून वाटते ना की साधं जेवण आहे, पण ही पालक खिचडी अशी बनवली की एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा बनवून खावीशी वाटते. शेवटपर्यंत बघा, कारण एक छोटी सवय सांगणार आहे जी बहुतेक जण चुकतात. नमस्कार, तुमचं स्वागत आहे रेसिपी विथ पायल या चॅनलवर. आज मी तुम्हाला अशी पालक खिचडी बनवून दाखवणार ज्या पद्धतीने मी बनवते. खूप जण म्हणतात पालक कडू लागतो, त्यामुळे खिचडी फिकी लागते, पण योग्य वेळी एक गोष्ट केली की ही खिचडी खूपच चविष्ट बनून तयार होते. व्हिडिओ अर्ध्यावर सोडू नका, कारण शेवटी तीच छोटी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे ही खिचडी आजारी माणसालाही आवडते. इतकी छान बनून तयार होते आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आवडेल. पालक खिचडीसाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे ही कोथिंबीर, लसूण, टोमॅटो, कांदा, मिरची आणि पालक घेतलेली आहे. एवढं हे साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि त्याचसोबत इथे मी तांदूळ आणि मुगाची डाळ हे भिजत ठेवलेलं आहे 10-15 मिनटं आधी. ह्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ किंवा अजून तुम्हाला कोणती डाळ जर ह्याच्यामध्ये मिक्स करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. पालक खिचडी करताना एक महत्त्वाची टिप्स, पालक नेहमी अशी ताजी हिरवीगार घ्यायची. जी पानं थोडी पिकलेली, पिवळसर किंवा जाड देठाची असतील तर ती बाजूला काढून घ्यायची, म्हणजे खिचडीची चव छान राहते आणि कडूपणा येत नाही. यानंतर पालक, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सगळं नीट स्वच्छ धुवून घ्यायचं. मग सगळं बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे खिचडी करताना सगळं छान एकसारखं शिजतं. हे सगळं बारीक चिरताना एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जाड चिरलं तर खिचडी नीट मऊ होत नाही. आणखी एक छोटा टिप्स हे आहे की पालक चिरताना फार बारीक नाही, मध्यम ठेवा, म्हणजे रंगही छान राहतो. तुम्ही पाहू शकतात मी सगळं आधीच चिरून ठेवते, मग खिचडी करताना घाई होत नाही. आणि तुम्ही आता आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही पालक खिचडी करताना टोमॅटो घालतात का नाही हे सुद्धा नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. पालक खिचडी करताना मी लसूण ठेचून नाही तर बारीक चिरूनच घालते. बारीक चिरलेला लसूण खिचडीमध्ये छान मिसळतो आणि लसणाची चव एकदम मस्त लागते. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करू शकता. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घाला, नसेल तर कमी मिरचीचा वापर करू शकतात. सगळं चिरून झालं आहे, आता झटपट खिचडी बनवायला घेऊया. खिचडीसाठी मी कुकर घेते, त्यात थोडंसं तेल टाकते. तुम्हाला हवं असेल तर तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकतात. तुपात खिचडीची चव अजून छान लागते. तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे. मग त्यात जिरं टाकते. जिरं छान तडतडून द्या. तेलात जिऱ्याचा सुगंध आला की समजायचं बरोबर झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचं आहे. कढीपत्तासुद्धा छान परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचं. लसूण शक्यतो असं बारीक चिरूनच घाला. ठेचून घालायचं असेल तर ठेचूनसुद्धा घालू शकतात, पण असं एकदम बारीक चिरलेला टाकून बघा. त्यासोबतच त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे. हिरवी मिरची तुम्ही तिखट त्याप्रमाणे घाला, कारण यामध्ये मी लाल तिखट घालणार नाही आहे. जे काही तिखट असेल ते हिरवी मिरचीमध्येच असणार आहे. आणि त्यानंतर ते थोडंसं खरपूस परतून घ्यायचं आहे आणि त्यामुळे खिचडीला छान चव येते. त्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व करत असताना गॅस थोडा मंद आचेवरच ठेवा. आणि कोणत्याही भाजीमध्ये म्हणा, कोणत्याही खिचडीमध्ये म्हणा, कांदा परतून घेताना ना ते व्यवस्थित परतून घ्या, कारण त्याचीच खरी चव जी आहे ती खिचडीमध्ये उतरत असते. आणि हिवाळ्यामध्ये ना भरपूर अशा पालेभाज्या येत असतात, तर आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त पालेभाज्यांचा वापर केला पाहिजे. आणि पालकपासून जर तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी, अजून बऱ्याच रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच अशा रेसिपी येणार आहेत. आणि जर घरात कोणी पालक खात नसेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना खिचडीमध्ये घालून अशी खिचडी देऊ शकतात. त्यांना समजणार पण नाही की ही आपण पालक खिचडी बनवलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा छान शिजवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये मी मीठसुद्धा घालणार आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो. आणि कधीही खिचडी करताना ना त्यामध्ये टोमॅटो घाला. जर तुम्ही टोमॅटो नाही घालत असतील तर एकदा टोमॅटो घालून बघा, त्यामुळे खिचडीला खूप छान चव येते. आणि तुम्हाला हिवाळ्यात तुम्ही कोणकोणत्या पालेभाज्या जास्त प्रमाणात खातात हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही तुमच्याकडे सुद्धा पालक खिचडीची रेसिपी ही अशाच पद्धतीने केली जाते की वेगळ्या पद्धतीने, तेही सांगा. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की सर्व व्यवस्थित छान खरपूस झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घालणार आहे. ह्या व्यतिरिक्त मी ह्यामध्ये अजून कोणतेही मसाले घालणार नाही आहे. तुम्हाला थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात. आणि आता ह्यानंतरची खूप महत्त्वाची टिप्स आहे, ज्यामुळे आपली पालक खिचडी खूप छान बनून तयार होते. त्यानंतर ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली पालक घालणार आहे. आणि इथे तुम्ही लक्षात ठेवा की बरेच जण इथे चूक करतात. पालक टाकल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं नाही, थोडा परतून घ्यायचं, म्हणजे पालकमधला जो काही कच्चापणा असेल तो निघून जातो. पालक फार वेळ परतायचं नाही, पालक फक्त 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. जास्त परतला तर रंगही बदलतो आणि चवही बदलते. आणि त्यानंतर तांदूळ आणि डाळ भिजून घेतलेली ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये फक्त तांदूळ आणि मुगाची डाळ घातली आहे. तुम्हाला अजून ह्यामध्ये 2-3 प्रकारच्या डाळ जर मिक्स करायच्या असतील तर तुम्ही तेही करू शकतात. खूप छान ही अशी खिचडी बनवून तयार होते आणि लगेच झटपट होणारी आहे. जास्त साहित्य नाही. तसं तर म्हणायला गेले तर खिचडी ही खूपच सोपी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही, पण काही छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवले ना तर ती रेसिपी आपली खूप छान बनवून तयार होते. आणि त्यानंतर ह्यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो गरम पाणीच घाला, थंड पाणी घातलं की त्याची चव वेगळी येते आणि गरम पाणी टाकल्यानंतर त्याचीही चव वेगळी येते. तर गरम पाणी टाकल्यानंतर इथे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की खिचडी छान अशी हिरवीगार दिसत आहे. पालकचा जो काही रंग आहे तो बदललेला नाही आहे, हिरवगार तसंच आहे. आणि हा जर तुम्हाला ह्यामध्ये मिरची जर तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं ह्यामध्ये लाल तिखट घालू शकता. आणि त्यासोबत ह्यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की हिरवी कोथिंबीर घातल्यानंतर अजूनच त्यामध्ये हिरवपणा जास्त दिसत आहे. आणि अशी पौष्टिक खिचडी तर आपल्याला नक्कीच बनवून खाल्ली पाहिजे. आणि घरात कोणी असे हिरव्या पालेभाज्या खात नसेल ना तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीने खिचडी बनवा आणि त्यामध्ये पालेभाज्या टाकून द्या, म्हणजे घरच्यांच्या पोटामध्ये हिरव्या पालेभाज्या जात असतात. तर मग चला मग त्यानंतर कुकरच्या झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्या. तुमच्या नॉर्मल भाताला जितका वेळ लागत असेल तितका तुम्ही शिट्ट्या काढून घ्या. आणि इथे मी बासमती तांदूळचा वापर केलेला नाही आहे, नॉर्मल आपल्या घरी जो तांदूळ वापरला जातो त्याच्याने मी हा खिचडी भात बनवत आहे. जर तुम्हाला बासमती तांदूळपासून जर खिचडी बनवायची असेल तर तुम्ही तांदूळ वापरू शकता. आणि इथे मी आता कुकरच्या शिटीची वाट बघत आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या, कुकर थंडसुद्धा झालेल्या आहे. तर कुकरचं झाकण उघडून बघते, बघा किती छान मऊ झाली आहे पालक खिचडी. रंगही एकदम छान आला आहे आणि वास पण एकदम भन्नाट आहे. हीच ती गोष्ट जी खिचडीला मऊ आणि चविष्ट बनवते. आपल्याला पाहिजे असल्यास आता वरून थोडंसं तूप घालू शकतात, म्हणजे चव अजून वाढते आणि खिचडी एकदम परफेक्ट दिसते. गरमागरम पालक खिचडी तयार झाली आहे. तुम्ही पहा, थाळीत घेतली की लगेच भूक लागते. त्यासोबत कुरकुरीत पापड, थोडंसं लोणचं, ताजी काकडी आणि दह्यावर वरून जिरं पावडर टाकलं आहे. हे सगळं एकत्र खाल्लं की कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट होते. आणि तुम्हाला असे खिचडीसोबत कोणतं कॉम्बिनेशन आणि काय खायला आवडते सोबत हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही पालक खिचडीची झटपट होणारी सोपी रेसिपी कशी वाटली हे पण सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी गरमागरम खिचडी खाऊन घेते. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.